आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शहादा पंचायत समितीवर पिंगाणे ग्रामपंचायतीच्या विरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीच्या दहा फेब्रुवारी रोजी मोर्चा धडकणार. श्रीकृष्ण बेडसे. शहादा तालुक्यातील पिंगाणे ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, निधीचा अपहार, अनियमितता झाली असल्याच्या मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या तक्रारी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्याकडे आल्या असल्या कारणाने या ग्रामपंचायतची सखोल चौकशी करून ग्रामसेवक, सरपंच, विस्तार अधिकारी यांच्यावर ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न तरतुदीप्रमाणे थेट फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणीसाठी दिनांक दहा फेब्रुवारी रोजी शहादा पंचायत समितीवर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्वात विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी या मोर्चामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उत्तर महाराष्ट्राचे प्रवक्ता श्रीकृष्ण बेडसे यांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन स संघर्ष समितीचा महा महाराष्ट्राचा अ, प्रवक्ता म्हणून बोलतो आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर उर्फ बाबा यांच्या आदेशाने दिनांक दहा तारखेला पिपाणे, तालुका शहादा येथील ग्रामपंचायत भ्रष्टाचारासंदर्भात आम्ही भव्य मोर्चा काढणार आहोत. माननीय बाबा सा बाबांच्या नेतृत्वामध्ये हा भव्य मोर्चा धुळे जिल्ह्यातून आम्ही हजारो कार्यकर्ते तिथे रवाना होणार आहोत. तरी अ, परिसरातील नागरिक आणि आमचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख माननीय सोपानजी देसले साहेब, ठाममतचे संचालक मालक, त्याच पद्धतीने आमचे रामकृष्ण शिंदे हे अ, तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्व कार्यकारिणी सदस्य, आम्ही सर्वां सर्वांनी मिळून पिपाणे गावामध्ये आम्ही आमरण उपोषण कर करणार आहोत आणि भव्य असा हजारोंच्या संख्येने उपोषण करणार आहोत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रदीप पाटील साहेब बाबा यांच्या आशीर्वादाने आम्ही हा मोठा मोर्चा काढून अ, शहाद्यामध्ये जन जे भ्रष्टाचार करत असतील अशांची नाळ आम्ही दाबून ते टाकणार आहेत. म्हणून जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्याकडे नाव नोंदवून आपलं सहकार्य, आपला मोलाचा वाटा, आपला श- खारीचा वाटा आपण काहीतरी करत आहोत या शहरामध्ये, या देशामध्ये आणि या देश नागरिकांसाठी आपण काहीतरी कर देणं लागतं. म्हणून आपण अ, कुठे भ्रष्टाचार होऊ देणार नाही. कुठे भ्रष्टाचार कोणी दोन पैसे मागित असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.